श्री स्वामी समर्थ. मी आज नवरात्रविषयी काही माहिती सांगणार आहे. तर हे बघा, नवरात्र सुरू झाल्यापासून रोज एक कुमारिका पूजन करावे. तसे न जमल्यास अष्टमी दिवशी नऊ, सात, पाच, दोन किंवा एक कुमारिका पूजन करावे व तिला मुष्टान्न भोजन मिष्टान्न भोजन द्यावे. तिला उपयोगी वस्तू, चुनरी आणि दक्षिणा दान द्यावे व त्यांच्या पायाला स्पर्श करून नमस्कार करावा. आणखी ह्या कुमारिका पूजन त्याचं फळ काय, तर ऐश्वर्यप्राप्ती, भोग मोक्ष प्राप्ती, अर्थ धर्म काम प्राप्ती, विद्याप्राप्ती, राज्यप्राप्ती, षटकर्म सिद्धी प्राप्ती, संपत्ती प्राप्ती व मनोकामना पूर्तीसाठी हे कुमारिका पूजन करावयाचे असते. हे कुमारिका पूजन म्हणजे कुमारिका कशा असाव्या, तर दहा वर्षापर्यंतच्याच कुमारिका असाव्यात. दहा वर्षाच्या दहा वर्षापर्यंतच्याच, ते दहा वर्षाच्या नंतरच्या कुमारिका नसाव्यात. तर ह्या अशा बघा कुमारिका पूजन हे नवरात्रीमध्ये आपण करू शकतो. आणखी नवरात्रीमध्ये आणखी एक आपण रोज देवीला कोणते नैवेद्य दाखवावेत, देवीला कोणते नैवेद्य दाखवावेत, तर ते देवीला हे नैवेद्य देवी भागवतातच सांगितले आहेत. तर असे आहेत बघा, रविवारी पायस म्हणजे खीर, पायस म्हणजे खीर, रविवारी पायस, सोमवारी गाईचे तूप, सोमवारी गाईचे तूप, मंगळवारी केळी, बुधवारी लोणी, गुरुवारी खडीसाखर, शुक्रवारी साखर, शनिवारी पण गाईचे तूप. हे जे नैवेद्य आहेत हे देवी भागवत या ग्रंथात आहेत, त्यानुसार मी सांगते, तुम्ही पाहू शकता. असं हे देवी महात्म्य आहे. असे तुम्ही कुमारिका पूजन करू शकता. तुम्ही देवीला वेगवेगळ्या प्रकारचा नैवेद्य दाखवू शकता रोज. आणि तुम्ही रोज देवीची एक फूल घालून कोण नैवेद्य दाखवून तुम्ही आरती देवीची केली, एवढं जरी रोजची पूजा केली तरी चालते. तुमच्यात घट असू द्या, घट स्थापना नसेल तरीसुद्धा तुम्ही नुसता कलश स्थापूनसुद्धा पूजा करू शकता, किंवा तुम्ही फक्त देवापुढं जरी पूजा केली रोज एवढी आरती नैवेद्य आणि तुम तुमचं आपले दुर्गा सप्तश्लोकी, तुम्हाला जर दुर्गा सप्तशती नाही वाचायची झाली तर तुम्ही दु दुर्गा सप्तश्लोकी किंवा कुंजिका स्तोत्र तुम्ही रोज तुमच्या इच्छेप्रमाणे म्हणजे तुम्ही एक वेळा, नऊ वेळा, अकरा वेळा असं वाचू शकता. एवढी जरी पूजा केली तर नवरात्रातले आपल्याला नऊ दिवसाची पूजाचे फळ भेटतं. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.